डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महापुरुषांच्या कार्याचे स्मरण करून माणगावच्या पवित्र भूमीतील माती संकलन करण्यात आले असून या पवित्र मातीचा उपयोग गौरव दिन म्हणून साजरा केला जाणार असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना दिली. मंत्री मुश्रीफ यांनी ऐतिहासिक माणगाव गावाला भेट दिली. त्यांचे स्वागत सरपंच राजू मगदूम व बौद्ध समाजाचे अध्यक्ष शशिकांत कांबळे यांनी केले. माणगाव या ऐतिहासिक भूमीत राष्ट्रीय स्मारक होण्याबाबत मंत्रिमंडळात तातडीने बैठक लावण्याचे आश्वासन नामदार मुश्रीफ यांनी दिले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं संयुक्त महाराष्ट्राला स्थापना होऊन 65 वर्ष होत आहेत म्हणून अमृत कलश रथयात्रा काढण्याचं राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब आणि राष्ट्रीय सरचिटणीस प्रफुल्लभाई पटेल यांनी हे संकल्पना केली आणि त्याप्रमाणे आज 25 तारखेला सकाळी 8 पासून आम्ही पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन भूमीला वंदन करून आज ही आमची अमृत कलश यात्रा सुरू केली. कोल्हापूरला छत्रपती राजे शाहू महाराज असतील, करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाईचं दर्शन, ताराराणी राणीसाहेबांचं रक्षण हे घेऊन आज आम्ही माणगावच्या या ऐतिहासिक भूमीमध्ये आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज या माणगावमध्ये जी बहिष्कृत लोकांची परिषद घेऊन त्या काळामध्ये एक ऐतिहासिक काम केलेलं होतं आणि आपल्याला ही भूमी ही फार मोठी ऐतिहासिक भूमी आहे, त्याला आज आपण माती घेतलेली आहे आणि आपण संपूर्णपणानं 1, 2, 3 आणि 4 मेला आपण मुंबईच्या जांभोली मैदानावर हा गौरव दिन करणार आहोत. यामध्ये महाराष्ट्राच्या या जडणघडणीमध्ये, सामाजिक आणि समतेच्या जडणघडणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचं जे केलेलं काम आहे कधी आम्ही विसरू शकत नाही. त्यांना वंदन करावं या निमित्ताने आम्ही इथं आलो. आपण सर्वांनी आमचं जे स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आम्ही आभारी आहोत.